नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हळदी विशेष एपिसोड पाहायला मिळणार आहे. स्वानंदी आणि समर यांचं लग्न हे डेस्टिनेशन वेडिंग आहे आणि ते गोव्यामध्ये होणार आहे. तर आता इकडे स्वानंदीच्या घरची मंडळी, समरच्या घरची मंडळी आणि त्याचबरोबर काही मोजकीच लोकं या लग्नासाठी घेऊन गेलेले आहेत. कारण एकतर समरचं लग्न आहे आणि त्याच्यासाठी सिक्युरिटी असणं खूप गरजेचं आहे आणि त्यामुळं समरने हा निर्णय घेतलेला आहे. तर समर, स्वानंदी, त्याचबरोबर रोहन आणि अधिरा या दोघांच्या लग्नाची जोरदार अशी तयारी सुरू आहे आणि खूप छान पद्धतीने हे सगळं चालू आहे. तर आता हळदीचा प्रोग्राम असतो. हळदीच्या प्रोग्रामची खूप छान अशी तयारी झालेली आहे. दोन्ही घरची मंडळी जमलेली आहेत आणि खूप छान असं ग्रँड welcome तिथे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर स्वानंदी आणि त्याचबरोबर रोहन हे दोघंजण येत आहेत. त्यांचंही खूप सुंदर असं स्वागत केलं जात आहे. अगदी पायघड्या घातलेल्या आहेत. स्वानंदीने सुद्धा खूप सुंदर अशी साडी नेसलेली आहे. रोहन खुश आहे, स्वानंदीही खुश आहे. आणि त्याचबरोबर त्यानंतर अधिरा आणि समरसुद्धा त्या लग्न मंडपामध्ये म्हणजे डेस्टिनेशन जे आहे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता हळदीचा प्रोग्राम सुरू होत असतो. समर आणि आजी बसलेले असतात. आजी समरला म्हणत असतात की खरंच हा ना प्रोग्राम खूप छान होणार आहे. आणि मग त्याचवेळी निकिता तिथे येते आणि निकिता म्हणू लागते की आमच्याकडे एक डान्स मास्टर आहे आणि तो डान्स मास्टर खूप सुंदर डान्स करतो. सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे की नक्की यांच्याकडे कोण डान्स मास्टर आहे. सगळेजण पाहत असतात आणि तेव्हा मात्र आता यांचा डान्स मास्टर कोण आहे हे शोध सगळ्यांना पाहायचं आहे म्हणून पाहत आहेत. तर डान्स मास्टरला घेऊन निकिता समोर येते आणि तो असतो समर. समर खूप सुंदर डान्स करतो हे तिने सांगितलेलं असतं. आता समर डान्स करण्यासाठी आलेला आहे आणि त्याचवेळी मग स्वानंदीला सुद्धा इकडे आणलेलं असतं आणि मग स्वानंदी आणि समर दोघंही खूप सुंदर असा कपल डान्स करत असतात. सगळेजण पाहत असतात आणि त्याचसोबतच आता हळदीचा प्रोग्राम सुरू होतो. इकडे रोहनला हळद लावली जाते, त्याचबरोबर अधिराला हळद लावली जाते, समरला हळद लावली जाते आणि मग हळदीच्या प्रोग्राममध्ये राडा करण्याचं ठरवलेलं असतं ते या मल्लिकाने. मल्लिकाने सांगितलेलं असतं की मी कधीही हुकमाचा एक्का राखून ठेवते आणि आता खरी मजा येणार आहे ती म्हणजे हळदीच्या कार्यक्रमात, असं तिने आधीच सांगितलेलं होतं. आणि त्यासोबतच हे सगळं तिचं प्लॅनिंग असतं. आणि मग स्वानंदीला इकडे हळद लागत असते आणि नेमकं त्याचवेळी आता इकडे बाहेर येते ती म्हणजे सुश. सुशने दारू पिलेली असते, म्हणजे तिच्या कोल्ड्रिंक्समध्ये कुणीतरी पावडर मिक्स केलेली आहे, म्हणजेच ती पावडर निलिमाने मिक्स केलेली आहे. निलिमाला ती आणायला सांगितलेली होती आणि मल्लिकाचा हा डाव होता ऐन ऐन लग्नामध्ये हळदीच्या कार्यक्रमामध्ये राडा घालायचा म्हणजे काय करायचं, तर ती जी पावडर आहे ती मिक्स केलेली आहे आणि ते सगळं सुशने ते कोल्ड्रिंक्स पिलेलं असतं आणि त्याचमुळं सुश आता पडत असते. आणि त्याचवेळी समरसुद्धा हळदीच्या वेळेस उठलेला आहे आणि सुशला तो थांब म्हणत असतो, तिला थांबवत असतो. इकडून स्वानंदीसुद्धा तिला शांत करत असते, पण ती ऐकायला तयारच नसते. त्या क्षणी तिथे असलेल्या स्विमिंग पूलमध्ये तिने उडी मारलेली आहे. मग स्वानंदी आणि समर दोघंही तिच्या मागे धावत असतात. समरने सुद्धा तिला वाचवण्यासाठी उडी मारली आणि त्यासोबतच आता स्वानंदीने सुद्धा पाण्यामध्ये उडी मारलेली आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की स्वानंदीला पोहता येत नाही. आता स्वानंदी घाबरलेली आहे. खरं तर स्वानंदीने सुशला वाचवण्यासाठी हे सगळं केलेलं असतं, पण अचानक हा जो गोंधळ झालेला आहे त्यामुळं आता स्वानंदी घाबरली आणि मग स्वानंदीला वाचवायला तिच्याबरोबर समर तिथं आहे. समरने स्वानंदीचा हात घट्ट पकडलेला आहे, कारण स्वानंदी खूप घाबरत आहे. तर अशा प्रकारे मल्लिकाने हा खेळलेला जो डाव आहे तो सुद्धा उधळला गेलेला आहे. तो फक्त आणि फक्त हे सगळं घडलेलं आहे ते समर आणि स्वानंदी या दोघांच्यामुळे. मल्लिका पुन्हा एकदा तोंडावर पडली. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.